दौंड शहरामध्ये आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त विविध सामाजिक, राजकीय आणि पत्रकार बांधवांचे विविध पुरस्कार देऊन सन्मान करण्यात येणार आहे. सीमा पाटील यांचा भीमगीतांचा कार्यक्रम आयोजित केला आहे. त्याचा सर्व दौंडवासियांनी आनंद घ्यावा असे आवाहन जयंती उत्सव समितीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष यांनी केले आहे. या कार्यक्रमाबाबत जयंती उत्सव समितीचे अध्यक्ष आणि उपाध्यक्ष काय म्हणाले ते पाहूया.
नमस्कार, स्टार महाराष्ट्र न्यूजमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. आज आपण दौंड शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त आयोजित केलेल्या कार्यक्रमाचे आणि पुरस्कार वितरणाच्या संदर्भात आपण काही अध्यक्ष आणि काही कार्यकर्ते आहेत त्यांच्या समितीचे, तर त्यांची काय प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. नमस्कार सर.
नमस्कार, मी आनंद बगाडे, दौंड तालुका माथाडी महाराष्ट्र राज्य आणि जनरल सेनेचा तालुका अध्यक्ष. आम्ही गेले 15 ते 16 वर्ष झालं आम्ही भीम जयंती या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या पुतळ्यासमोर म्हणजेच PDC बँकेसमोर आम्ही करत आलेलो आहे. हे करत असताना आम्ही भीमगौरव पुरस्कार देत असतो की समाजातले जे जे लोक आहेत त्या लोकांनी ज्या ज्या क्षेत्रामध्ये काम केलं असेल, मीडिया असेल, डॉक्टर असतील, खेळाडू असतील, राजकीय ह्याच्यामध्ये काम करणारे लोक असतील, आम्ही गेले 18 वर्ष झालं आम्ही भीमगौरव पुरस्कार देत आहे. हा भीमगौरव पुरस्कार देत असताना आम्हाला खूप खूप असा हे होतं, त्याच्या बरं वाटतं आम्हाला की बाबा या गोष्टीच्या आपण जे काही समाजात लोक काम करतात त्यांना आपण भीमगौरव पुरस्काराने सन्मानित करतो. एक शाबासकीची थाप त्यांच्या पाठीवर मारल्या जाते, म्हणून आम्हाला त्याचा खूप आनंद होतो. आणि भीम जयंती करत असताना आमच्या भीम जयंतीचे जे आम्ही चालू केली तेव्हा चालू करणारे संस्थापक अध्यक्ष आमचे थोरले बंधू म्हणजेच गौतमजी साळवे साहेब यांनी एक जवळजवळ 18 ते 20 वर्षापूर्वी हा कार्यक्रम चालू ठेवलेला आहे. आणि त्यांनी जो हा कार्यक्रम ठेवल्यानंतर अनिल साळवे, आनंद बगाडे आणि आमचे सचिन साळवे ही सर्व टीम गेल्या 18 ते 19 वर्ष झाला आम्ही हा कार्यक्रम राबवत आहे. हा कार्यक्रम राबवत असताना मीडिया असेल, राजकीय लोक असतील, ज्या ज्या क्षेत्रातील लोक असतील, खंबीरपणे आमच्या पाठीशी उभे राहिले, म्हणून हा कार्यक्रम आज 18 ते 19 वर्षे आम्ही इथपर्यंत घेऊन आलेलो आहे. ह्याचं सगळं श्रेय जातं जे आमच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहिलेल्या लोकांचं श्रेय जातं. आणि अजून एक सांगायचं असं म्हणजे की आम्ही भीमगौरव पुरस्कार करत असताना आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जीवनावर जे जे काही प्रोग्राम असतील, माता रमाईचं कॅरेक्टर असतं, छत्रपती शिवाजी महाराजांचा पवाडा असतो, त्याचबरोबर महात्मा ज्योतिराव फुले यांचे पण त्याचे कार्यक्रम असतात. अनेक कार्यक्रम करत असताना आम्ही या ठिकाणी भीमगौरव पुरस्कार देत असताना यावेळेचे भीमगौरव पुरस्कार ते आमचे रेल्वेमध्ये काम करणारे आमचे मित्र संजयजी सोनवणे यांना पण आम्ही यावर्षी भीमगौरव पुरस्कार दिलाय. मीडियाचे आमचे बबन धायतोंडे त्यांना पण आम्ही पुरस्कार दिलाय. त्याचबरोबर या शहरामध्ये या तालुक्याचे प्रमुख माननीय राहुलदादा कुल साहेब यांना पण आम्ही भीमगौरव पुरस्कार करत आहोत आणि ते आमच्या कार्यक्रमाचे यावेळी अध्यक्ष आहे. आणि सुनित्रा वहिनी त्यांना पण आम्ही आज आमंत्रित केलेले, त्यांच्या हस्ते आम्ही भीमगौरव पुरस्कार देणार आहोत. जय भीम, जय भारत.
आपल्यासोबत दौंड नगरपालिकेचे माजी नगरसेवक अनिल बापू साळवे देखील आहेत. या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या या कार्यक्रमाबद्दल त्यांच्याकडूनही काही माहिती जाणून घेऊया. बापू नमस्ते.
नमस्कार.
काय कार्यक्रमाची काय रूपरेषा आहे?
मी अनिल साळवे. मी अनिल साळवे आपल्याला कार्यक्रमाच्या रूपरेषेविषयी थोडक्यात सांगणार आहे. तर हा कार्यक्रम we the people नावाने प्रशस्त जॉली मोरे आणि शिवा पाटील यांनी हा कार्यक्रम केलेला आहे. हा कार्यक्रम अतिशय छान आहे. बाबासाहेबांच्या जीवनावरील जे काय ऍक्ट आहेत, जे सादरीकरण आहेत, ते त्या या नाटकातून अथवा या कार्यक्रमातून सादर करणार आहेत. तरी या नाटकाचा किंवा या कार्यक्रमाचा दौंड शहर आणि दौंड शहरातील तमाम भीम अनुयायांनी आस्वाद घ्यावा ही त्यांना मी विनंती करतो आणि जास्तीत जास्त लोकसंख्येने येऊन त्यांना एनकरेज करावं अशी मी आपल्या समोर थोडीशी ग्वाही देतो आणि थांबतो. जय भीम, जय भारत.
नमस्कार. आज आपण दौंड शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समितीचे पगारे साहेब आपल्या सोबत आहेत. त्यांच्याही काय प्रतिक्रिया आपण घेणार आहोत. सर नमस्कार.
नमस्कार, जय भीम, नमो बुद्धाय, जय संविधान. आज बाबासाहेब जयंती उत्सव समितीचा मी अध्यक्ष दिलीप पगारे. तर आज जयंती 133वी जयंती आज आपल्या उभ्या भारतामध्ये, उभ्या जगामध्ये जल्लोषमध्ये अशी साजरी होत आहे. बाबासाहेबांची जयंती ही एकदम म्हणजे विचारांची जयंती आहे. बाबासाहेब म्हणजे इथल्या जनसमुदायाचा श्वास आहे आणि त्या जयंतीचा आम्ही जल्लोष करत आहोत. जयंती ही विचारांची जयंती व्हावी आणि बाबासाहेबांचे विचार पुढे जावेत, बाबासाहेबांचे एक एक स्लोगन माणसांनी अनुकरण करावे ही सदिच्छा व्यक्त करतो आणि जयंती आम्ही जल्लोषाने साजरी करतो. जय भीम, नमो बुद्धाय, जय संविधान.
Babanrao Dhaytonde, Star Maharashtra News, Daund.